बागलाण प्रेमप्रकरणातून मुलींचे पलायन, पालकांसाठी वाढती चिंता. सध्याच्या आधुनिक युगात प्रेमसंबंधातून मुलींच्या व विवाहित महिलांच्या पलायनाच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ होत आहे. शिक्षण, नोकरी किंवा इतर कारणे सांगून घराबाहेर पडणाऱ्या अनेक तरुणी प्रियकरासोबत पळून जात आहेत. यामुळे पालकांची चिंता वाढली असून समाजमन सुन्न झाले आहे. एकीकडे पालक आपल्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करीत असतात, तर दुसरीकडे अनेक मुली प्रेमाच्या आहारी जाऊन कुटुंबाची प्रतिष्ठा धुळीला मिळवत आहेत. तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल फोन हा गरजेचा भाग बनला असला तरी त्याचा दुरुपयोगही मोठ्या प्रमाणावर होत आहे. ऑनलाईन शिक्षणाच्या नावाखाली पालकांनी मुलींना दिलेले महागडे स्मार्टफोन त्यांच्यासाठी धोकादायक ठरत आहेत. सोशल मीडिया, चॅटिंग ॲप्स व व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून मुली प्रियकरासोबत संवाद साधत आहेत. त्यातूनच अनेक वेळा घरातून पलायनाच्या घटना घडत आहेत. केवळ अविवाहित तरुणीच नव्हे, तर विवाहित महिलांचाही पती व मुलांना सोडून प्रियकरासोबत पळून जाण्याच्या घटना वाढल्या आहेत. काही महिलांनी तर स्वतःच्या लहान मुलांना वाऱ्यावर सोडून नव्या प्रेमसंबंधांना प्राधान्य दिले आहे. अशा घटनांमुळे समाजातील नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या घटनांना आळा घालण्यासाठी पालकांनी आपल्या मुलींवर अधिक लक्ष ठेवण्याची गरज आहे. त्यांच्या वागणुकीत कोणतेही संशयास्पद बदल दिसल्यास वेळीच त्यावर चर्चा करून योग्य मार्गदर्शन करावे. मोबाईलच्या वापरावर देखील नियंत्रण ठेवावे. तसेच विश्वासार्ह संवाद साधून त्यांना योग्य अयोग्य याचे भान द्यावे. जर समाजातील ही वाढती प्रवृत्ती थांबवायची असेल तर पालकांनी सजग राहणे आणि मुलांमध्ये योग्य मूल्य रुजवणे हाच सर्वोत्तम उपाय आहे. अन्यथा भविष्यात कुटुंब व्यवस्था अधिक ढासळण्याचा धोका निर्माण होईल. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.